नमस्कार, मी निकिता, उत्कर्ष किचनमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला शेवग्याची भाजी दाखवणार आहे. साहित्य आहे, इथे मी शेवग्याची शेंगा थोडा कापून घेतलेला आहे, एक मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. तेल आहे, दोन हिरवी मिरची, कढीपत्ता, एक टोमॅटो, कोथिंबीर, दहा बारा लसूण पाकळ्या, थोडं अद्रक. इथे दोन मीडियम साईजचे कांदे मी कापून घेतलेला आहे, खोबरा किस घेतलेला आहे, वन फोर्थ कप किसून घेतलेला आहे खोबरं. मसाल्यांमध्ये घेतलेला आहे जिरं, मोहरी, धने पावडर. इथे मी गोडा मसाला घेतलेला आहे, तुम्ही गरम मसाला सुद्धा घेऊ शकता. हळद, तिखट, चवीपुरतं मीठ. सर्वात प्रथम आपण शेवग्याची शेंग कशी कट करायची बघूया. इथे मी सुरुवातीला थोडी कापून घेतला आणि जेवढे साल निघतील तेवढे काढायचे. परत या साईडने थोडं अर्ध कट करायचं आणि परत अशा प्रकारे काढल्यानंतर परत जेवढं साल निघेल तेवढं काढायचं, परत अर्ध कट करायचं, परत अशा प्रकारे साल काढायचे. याने काय होईल, सर्व साल निघ निघतात आणि नखाने काढायची पण आवश्यकता पडत नाही. तुम्ही बघू शकता, हे थोडंसं राहिलं असेल तर अशा प्रकारे काढून घ्यायचं. साल सगळे काढायचे नाही तर भाजी कडवट होते. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व कट करून घेते, साधारण एक एक इंचाचे अशा प्रकारे. इथे मी सर्व शेवग्याच्या शेंगाचे साल काढून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये मी एक चमच तेल घातलेला आहे. तेलामध्ये हा कांदा आपण छान भाजून घेऊया. कांदा आणि सोबतच लसूण पण घालते आणि जे अद्रक आहे त्याचे पण तुकडे करून घालते. सोबतच छान भाजला जाईल. हा कांदा छान आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घेऊया. कांद्याला छान असा ब्राऊन कलर येत आहे, तुम्ही बघू शकता मस्त. साईडनेच मी इथे खोबरं पण भाजून घेते. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, सोबत पण भाजू शकता तुम्ही. खोबऱ्याला पण छान असा कलर थोडा चेंज करायचा. एक दोन मिनिटात खोबरं भाजलं जाते. इथे तुम्ही बघू शकता खोबरं पण छान ब्राऊन झालेलं आहे. यामध्येच मी टोमॅटो थोडे नरम होईपर्यंत भाजून घेते.
एक दोन मिनिट फक्त मिक्स करायचं आणि गॅस बंद करते. हे कढई गरम असल्यामुळे टोमॅटो वाफेने छान नरम पडतात आणि याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिट आपण असेच ठेवणार आहोत. गॅस बंद आहे माझा. साधारण चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता वाफेने छान टोमॅटो नरम पडलेला आहे. आता हे थोडं थंड करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. मिक्सरमधून बारीक करताना हिरवी मिरची पण मी ॲड करते. इथे मी छान बारीक वाटून घेतलेला आहे सर्व मसाला. इथे मी दोन चम्मच तेल छान गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घातलेली आहे आणि अर्धा छोटा चम्मच जिरे घातलेला आहे. सोबतच कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याने छान स्वाद येतो. त्यानंतर हा जो मसाला बनवलेला आहे हा यामध्ये छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा मसाला साधारण आपल्याला पाच ते सात मिनिट मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. इथे मी छान पाच ते सात मिनिट हा मसाला छान भाजून घेतलेला आहे. कढईने छान तेल सुटत आहे. यामध्ये आपण मसाले घालणार आहोत, सुके मसाले. अर्धा चम्मच मी धनेपूड घालते, अर्धा चम छोटा चम्मच गोडा मसाला, तिखट लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. मी इथे अर्धा छोटा चम्मच घालते आणि हळद, चवीपुरतं मीठ. हे मसाले छान आपण मिक्स करून देऊया आणि मंद आचेवर एक दोन मिनिट आपण हे छान शिजवून घेऊया मसाले. इथे तुम्ही बघू शकता छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. इथे आपला मसाला परफेक्ट तयार आहे. यामध्ये आपण आता एक ग्लास पाणी घालते आणि पाण्याला छान उकळी काढून घेऊया आपण. गॅसचा फ्लेम हाय ठेवते. इथे छान उकळी आलेली आहे भाजीला. इथे मी शेवग्याच्या शेंग छान धुवून घेतलेल्या आहे. मी इथे शिजवलेल्या नाही आहे, तुम्ही सेपरेट शिजवू पण शकता, पण ह्या भाजीमध्ये शिजून जाते. शेवग्याची शेंग शिजायला वेळ लागत नाही. एक पाच ते सात मिनिटात शेवग्याची शेंग छान शिजून जाईल. मंद आचेवर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. साधारण पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असा आपल्या ग्रेव्हीला मस्त कलर आलेला आहे.
आपली शेवग्याची शेंग पण एकदम मस्त शिजलेली आहे. जास्त शिजू द्यायची नाही, नाहीतर मग ती खाता येत नाही व्यवस्थित. परफेक्ट. आता गॅस बंद करते आणि सर्व करते. वरून कोथिंबीर घालते. एकदम मस्त सुगंध खूप छान येते हा शेवग्याच्या शेंगाचा. इथे आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. खूप छान टेस्टी लागते. ही तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जरूर क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीजचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर येतील. धन्यवाद.